साक्री शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची अवस्था फार बिकट झाली असून शाळेच्या आवारात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच पाणी साचल्याने दुर्गंधी पसरली आहे. शाळेतील मुख्याध्यापिकेने नगरपंचायतीला वारंवार पाठपुरावा केला असून सदर नगरपंचायतीने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसल्याचा आरोप शाळे प्रशासनाने केला आहे. शाळेच्या परिसरात संरक्षण भिंत नसल्याने काही टवाळखोर मुले शाळेच्या परिसरात येऊन दारू, सिगारेट तसेच पत्ते खेळत बसत असल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे. यावर मुख्याध्यापकांनी त्यांना विचारणा केली असता ते मुले अरेरावी करत शिवीगाळ करत असल्याची परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप मुख्याध्यापिकेने केला आहे. अशा परिस्थितीत शाळेची इमारत देखील पडकी झाली आहे. शिक्षण विभाग दुर्लक्ष करत आहे. काही अनर्थ घडल्यावर प्रशासन आणि शिक्षण विभाग जागे होणार का, असा संतप्त सवाल उपस्थित करत पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आहे ना, आम्हाला परिसराचा खूप त्रास आहे. म्हणजे तिकडनं अतिक्रमण जास्त आहे आणि इकडे येणारे जाणारे म्हणजे आजूबाजूचे मुलं, मोठे मुलं सगळे इथे ओपन जिम असल्यामुळे इथे सगळे येतात, खेळतात आणि आमच्याही मुलांचं लक्ष तिकडे जातं. मग त्यांना पुष्कळ वेळा आम्ही सांगितलं की बा तुम्ही इथे नका बसू, आमची शाळा सुटल्यावर येत जा, पण ते म्हणतात नाही, आम्हाला वाकुल्या दाखवतात, आम्हाला काही बोलतात ते आणि म्हणजे काही शिवीगाळ करतात ते आमच्या मागे.
प्रत्युत्तर
आम्हाला अजिबात घाबरत नाही ते. पाण्याची पण सुविधा नाही इथं. ते तिकडे बोरिंगचा नळ आहे, पण तिथेही आम्हालाच बोरिंग चालू करायला जावं लागतं. तिथे अर्धा तास द्यावा लागतो आम्हाला पाणी भरण्यासाठी.
बिल्डिंग
हे सगळे पत्रे
गेट जवळ आहे ना सर, दोन तीन लोकांचे इथलेच रहिवाशांचे नळ कनेक्शन तुटलेले आहे, ते बी दुरुस्त करत नाही. आणि आणखी आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं हे बुवा पाणी वाहत आहे, ते म्हणतात आम्हाला पाणी पुरवठा होतोय, तुमचं तुम्ही बघा. आणि पूर्ण गेटमध्ये सगळी घाण टाकतात आजूबाजूला. पूर्ण भिंतींना तडे गेलेले आहेत, आमचे सगळे शाळेचे कौलं फुटलेले आहेत. खूप समस्या आहेत शाळेला.
वार्ड क्रमांक 11-12 आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत आलेलो आहोत. आता या शाळेची दुर्व्यवस्था बरीच बघितली आम्ही. बरेच कौले फुटलेले आहेत आणि स्वच्छता वगैरे नाही आहे आणि पोरांना प्यायला पाणी पण नाही आहे. त्याबद्दल आम्हाला खूप कुतूहल वाटतं ते की इथं काहीतरी सुधारणा व्हावी आणि मुलं वेळेवर रोज शाळेत यावे हे सगळ्या पालकांना सांगतो. पण पहिली गोष्ट म्हणजे इथं स्वच्छता आणि बिल्डिंगची दुर्व्यवस्था ही तुम्ही बघू शकता. कौले फुटलेले, पत्रे तुटलेले, पत्रे असे ते वाकून गेलेले ते सगळे पत्रे. अजून बरेच गोष्टी इकडे संरक्षण भिंत नाही आहे, गेट मोकळं राहतं, हा नेहमीचा वापरण्याचा रस्ता, मुलं येऊन बसता, दारू, सिगरेट, गांजा, पत्ते हे खेळत बसता या ओट्यांवर. इकडे सगळे ते लेडीज लोक असतात, लेडीज शिक्षक असतात, ते बोलणार तर किती बोलणार आहेत त्यांना. ते एकटे शिक्षक घेऊन जातात, ते काही बोलायला गेल्यावर त्यांना पण काही पण शिव्या देतात, काही पण बोलतात. दिवसा दादागिरी, दिवसा येऊन इथं पत्ते खेळता, दारू पिता, संध्याकाळचं अजून वेगळंच असतं म्हणे, असे टीचर लोक बोलले. आणि ही जी भिंत आहे, हे जे अतिक्रमण आहे जिममध्ये आलं आहे शाळेत, ते पूर्ण काढायला पाहिजे आणि जी संरक्षण भिंत आहे ते पूर्ण ते टाकायला पाहिजे, एवढीच आमची विनंती. बघितले वर्ग बघितले, पण बरेच वर्गांना जेव्हा वरती बघितले कौले फुटलेले, ते कौले केव्हा पण मुलांच्या अंगावर पडू शकतात. भिंतींना तडे, दगडाची भिंती आहेत, भिंतींना तडे, काही वर्षापासून त्या शाळा जसे तसे उभे आहेत, पण तरीसुद्धा काही सुधारणा झालेली नाही आहे अजून. आणि जेव्हा ते कौले त्यांच्या अंगावर पडतील, जेव्हा मुलांना काही गंभीर इजा होईल किंवा काही कमी जास्त होईल, तेव्हा दखल घेणार आहेत का कोणी?
Bureau report, Maza Maharashtra news, Sakri.